बहुत खूबसूरत हो, बहुत खूबसूरत हो आप सर से पा तक दिल झूम झूम दिल झूम झूम दिल झूम झूम जाए, दिल झूम झूम दिल झूम झूम दिल झूम झूम जाए. ऐसे तो तेरी नाम भी मैंने ढूंढ ली अपनी खुशी.
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीला अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्याकडे alight motion असायला गरजेचं आहे आणि Alight Motionला तुम्ही आपल्या टेलिग्रामवरून डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर भावांनो, व्हिडिओ बनवताना आपल्याला बीट मार्क आणि सेक इफेक्ट दोन्ही प्रिसेटला Alight Motionमध्ये इनपुट करावं लागेल. आता इनपुट करण्यासाठी सुरुवातीला बीट मार्क सेक इफेक्ट म्हणून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर बघू शकता ताजी माहिती आपली वेबसाईट भेटून जाईल. जस्ट या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती जसे क्लिक कराल तुमच्याजवळ अशा पद्धतीचे येऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी मी डेस्कटॉप साईट आहे, तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. तर आपल्याला सरळ खाली यायचं आहे भावनो. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता ऑल मटेरियल दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं आता इथं याच्यावरती क्लिक करून खाली आले की या ठिकाणी बघू शकता सेक इफेक्ट तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर भावनो इथे बीट मार्क असणार आहे आणि थोडंसं खाली आलं ऑल मटेरियल असणार आहे. ठीक आहे, या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला सर्व डाउनलोड वगैरे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी बीट मार्क ऑलरेडी या ठिकाणी इनपुट करून ठेवलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा आता इनपुट करणार नाही. ओके, बीट मार्क सेक इफेक्ट दोन्ही आलेले आहे आपल्याजवळ. आता व्हिडिओ बनवताना बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. बघू शकता भावनो, बीट मार्क ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस तुमच्याजवळ या ठिकाणी तीन ग्रुप तुम्हाला भेटणार, चार सॉरी चार ग्रुप. ओके, लिरिक्स तर आपण या ठिकाणी ऑलरेडी लिहून ठेवलेली आहे, काही विशेष नाही. तर आपल्याला जस्ट इमेज चेंज करून घ्यायचं आहे. तुम्हाला खालचा इमेज नको असेल या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन या नावावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर जे फोटो हवा आहे तो सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे, आपला इमेज चेंज होऊन जाईल. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी इमेजेस तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही या इमेजेसला अशा पद्धतीने इथे बरोबर करू शकता. त्यानंतर भावनो आपल्याला करायचं काय, ग्रुप अँड मास्क वन दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जे इमेज तुम्ही वापरणार आहात तो ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर या इमेजची साईज आपल्याला लास्टपर्यंत करायची आहे आणि इमेजेसला या रेक्टँगलच्या खाली घ्यायचं आहे भावनो. ठीक आहे, त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि इथून भावनो आपल्याला इमेजेस अशा पद्धतीने तुम्ही बरोबर सेट करून आपल्याला अशा पद्धतीने लहान वगैरे आपण करून बरोबर इथे सेट करून घेऊया. ठीक आहे, ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने करून थोडंसं अशा पद्धतीने याला फिरून घेऊया. ओके, इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा बॅक यायचं आहे. आता दुसऱ्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि सेम प्रोसेस असणार आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे. इमेज आपल्याला लास्टपर्यंत वाढून घ्यायचं आहे, रेक्टँगल रेक्टँगलच्या खाली घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर याच्यावरती क्लिक करून आपल्याला इमेजेस लहान करून या ठिकाणी बरोबर सेट करून घ्यायचं आहे भावनो. ठीक आहे, थोडंसं मी असं फिरून घेतो. ओके, इतकं करून घ्यायचं आहे, बॅक यायचं आहे. सेम प्रोसेस असणार आहे, इथे पण तुम्ही असाच ॲड करणार. ओके, तर या ठिकाणी तुम्ही इमेजेस वगैरे ॲड करून झाल्याच्या नंतर आपल्याला बरोबर या ठिकाणी नऊ बावन्नपाशी यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अशा पद्धतीने ॲड करायचं आहे. पुढच्या बीटवर यायचं आहे, इमेज अशा पद्धतीने वाढून घेऊन पुन्हा प्लसवरती जाऊन मीडियावरती जाऊन अशाच पद्धतीने शेवटपर्यंत इमेजेस ॲड करणार. ओके ओके तर बघू शकता भावनो या ठिकाणी आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि आता बॅक आल्याच्या नंतर जे काही सेकी इफेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. आता सेकी इफेक्टमध्ये एक इमेज मी तुम्हाला ॲड करून दिला असणार आहे. इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी ऑल इफेक्ट. ओके, इतकं करून आपल्याला बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे. आणि आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर भावनो या ठिकाणी इमेज आपला असणार आहे, याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, अशाच पद्धतीने इमेजवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट शेवटपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला नऊ बावन्नपर्यंत यायचं आहे. मी आता या ठिकाणी शेवटपर्यंत केलेलं नाही भावनो, पण तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सोपा असणार आहे, काही विषय नाही. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे, बरोबर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक या ठिकाणी आपण पी एन जी ॲड करू जेणेकरून आपला जे व्हिडिओ आहे अजून चांगला उठून दिसेल. ओके, अशा पद्धतीने ॲड करून त्याची साईज इथे ठेवून घेऊया आणि याला काय करूया आपण या ठिकाणी अशा पद्धतीने याच्यावरती क्लिक करून इथे बरोबर अशा पद्धतीने सेट करून घेऊया. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, एक रेक्टँगल ॲड करायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, ट्रीज ट्रेस टू कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डमध्ये जायचं आहे, कलर नन करायचं आहे, बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करून स्टॉकचा जे कलर असणार आहे पांढरा ठेवून घेऊया, व्हाईट. ओके, थोडंसं वाढून घेऊया सतरापर्यंत. त्यानंतर लास्टला यायचं आहे आणि याची साईज लास्टला वाढून घ्यायची आहे लास्टपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज हजार ऐंशीमध्ये ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. आपला व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होईल. Bye bye.